नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा ही स्वामीचरण प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आता वाजत आहे 8 रात्रीचे, म्हणजे गुरुवारच्या रात्रीचे 8 वाजता आहेत. आणि माझी तब्येत बरी नसल्या कारणाने मी 2 दिवस झाले काही व्हिडिओ टाकले नाही, त्यासाठी मी क्षमा याचना करते, कारण माझी खरंच सर्दी झालेली आहे मला. तर आणि ब्लाउजांचं लोडिंग आलेलं आहे, तुम्हाला पुढे दाखवते मी ब्लाउजांचं काय काय लोडिंग आहे माझ्याकडे आणि कसे करून मला द्यायचे ते. आणि आता मी जाणार आहे 9:30ला दवाखान्यात, तर तुम्हाला जातानाच हे करेल मी. तर तुम्हाला दाखवतो मी पुढे काय माझ्यासोबत काय होतं आहे ब्लाउजांसोबत ते तुम्हाला दाखवते मी. म्हणजे रेडीमेड घेतलेले ब्लाऊज माझ्याकडे कसे आहे यार, कसं का आलेले रिपेअर करायला. आणि 8 दिवस झाले मी त्या एकाच ब्लाऊज मागे लागलेली आहे. रेडीमेड आणलेलं आहे एका कस्टमरचं आहे, ज्यांनी ते पण फसवलेले आहेत रेडीमेड ब्लाऊज घेऊन. पण आता म्हणतात ना, इमर्जन्सीसाठी आपल्याला काही ना काही करावंच लागतं. तर तेच, तर चला तुम्हाला दाखवते मी पुढे व्हिडिओमध्ये. आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि साईडला बेल बटन आहे ते नक्की दाबा. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. तर चला, 4 टक्स ब्लाऊज आहे, छत्तीच्या मापाचे आहे, पण याला फिटिंग मी चौथीची मारलेली आहे, कारण की 4 टक्स आहे. तर हे कस्टमरला इतकं परफेक्ट बसलं, इतकं परफेक्ट बसलं की तुम्हाला काय सांगू. आणि दोऱ्या लावलेल्या आहेत मी याला, तुम्ही बघू शकता दोऱ्या लावलेल्या आहेत. बघू शकता इतकं परफेक्ट बसलं आहे ब्लाऊज की मला कुठंच दाबायची गरज पडलेली नाही आहे ब्लाऊजला. बघू शकता तुम्ही इतकं परफेक्ट बसलेलं आहे. तर दुसरं दाखवते तुम्हाला. आणि आता बघा हे आज आलं माझ्याकडे शिवायला, हे मला 1 तारखेला कसंही करून 1 तारखेला द्यायचं आहे हे ब्लाऊज, कसंही करून आजच आलं शिवायला. तर त्याचं मी आता साडी पिडिंग करून दिली, एकच साडी होती आणि ब्लाऊज यांना 1 तारखेला शिवायचे आहे मला द्यायला. तर त्यांना आहे ना छोटीशी शोल्डर हवी आहे, तर त्याच्यासाठी ते माझे मिस्टर मापाचं ब्लाऊज आणायला गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा मी तुम्हाला दाखवते आता माझं काय चाललं आहे काय नाही ते समजत नाही आहे आपण काय. तर मैत्रिणींना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला. तुम्हाला दाखवलं मी ते ब्लाऊज प्रेस केलेलं आहे मी, तुम्हाला दाखवलं मी मेहंदी कलरचं. त्यानंतर माझ्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आलेलं आहे, मी आता साडी पिडिंग करून माझ्या मिस्टरांकडे दिलेली आहे. मापाचं ब्लाऊज आता येईलच आपल्याकडे, ते ब्लाऊज मला लाल कलरचे 1 तारखेला द्यायचे. त्याच्यानंतर मग मी बघा हे ब्लाऊज शिवलं, बघू शकतात तुम्ही हे ब्लाऊज शिवलं आहे मी, बघू शकतात लेस लावलेली आहे. आता ना इतकं परफेक्ट बसलेलं आहे ब्लाऊज की तुम्हाला काय सांगू, खूप परफेक्ट बसलेलं आहे ते ब्लाऊज. नाही तर त्यांच्या हमेशा ना दोरी लावावी लागायची, म्हणजे माझ्याकडूनही पण शिवायचे, पण माझ्याकडून शिवले तर कधी मी बिना दोरीचे कधी शिवलेच नाही, दोरीच लावायची हमेशा. कारण मी काय म्हणायची त्यांना, तुम्ही एवढे चांगले ब्लाऊज शिवताय तर मग दोरी लावून शिवा ना.
तर मग मी त्यांना म्हणायचे तुम्ही दोरी लावून शिवा. तर पण मी यावेळेस ते बिना दोरीचे शिवलं. कोणा का कोणाच मला ब्लाऊज खूप आवडला आणि त्यांना फिटिंगला इतकं छान बसलं नाही ब्लाऊज, तुम्हाला काय सांगू. ह्या कस्टमरचे माझ्याकडे 2 ब्लाऊज होते आणि एक साडी फॉल फिटिंगला आणि त्यांचे कमत तुम्हाला दाखवेल मी. बघा किती सुंदर अशी लेस लावलेली मी, बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी लेस आहे, काच पटण आहे. आणि मी काच पटण हे दुकानात करायला पाठवते आणि माझ्याकडे सध्या इंटरलॉकची मशीन नाही आहे, तर मी नवीन घेणार इंटरलॉकची मशीन. आणि त्यानंतर मग बघा मी हे ब्लाऊज शिवलं आज, तर त्या कस्टमरचे ब्लाऊज पीस आहे, तर त्यांनी मला अस्तर लावायला सांगितलेलं. बघू शकता तुम्ही 4 टक्स आहे, बघू शकता तुम्ही हे 4 टक्स आहे. आणि त्यांनी मला दिलेली होती लेस आणून सर, पण मला ती लेस आवडली नाही, कारण की ना लेस आवडली नाही, कारण ती लेस एकदम व्यवस्थित दिसत नव्हती ब्लाऊजला लावल्यावरती, एकदम शोभा येत नव्हती ते लेस लावल्यावरती. म्हणून मी काय केलं ना, ही जी बारीक लेस आणि माझ्याकडचे लावलेली आहे आणि ही जी लेस आहे ना, ही लेस त्यांनी त्यांच्याकडची दिलेली, बघू शकता तुम्ही. ही जी लेस आहे ना ही त्यांच्याकडची आहे आणि ही जी बारीक लेस ही माझ्याकडची आहे, बघू शकता तुम्ही. आणि ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसला त्यांनी मला अस्तर लावायला सांगितलं. त्यांचा अजून एक ब्लाऊज आहे, तर ते मी उद्या शिवणार आहेत, बघू शकता तुम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी, हे जे मी ब्लाऊज दाखवलं यांचंच हे ब्लाऊज आहे, यांनी रेडीमेड घेतलेले ब्लाऊज, कप्सवाले आहे आणि मागच्या हुकांचे, बघू शकता तुम्ही मागच्या हुकाचे. पण मला एक गोष्ट समजत नाही, कस्टमर म्हणजे मला पण माहिती नव्हतं की ते एवढे फसणार आहेत, ते ब्लाऊज करून फसलेले आहेत. काय झालं ना, ही शोल्डर त्यांना छोटी होते, खूप छोटी होते ही शोल्डर आणि शिवलेस होतं. मी त्यांना हात लावले, हात लावायच्या वेळेस त्यांना बघा कपडा किती कमी पडला बघा. म्हणजे त्यांनी काय केलेलं होतं ना, कमऱ्याची फिटिंग वेगळी आणि छातीची फिटिंग वेगळी आणि हाताची फिटिंग वेगळी असं ते माप होतं. ते माप जर मी ते माप मी घेतलं करायला तेव्हा मी 3 वेळा उसवलेलं आहे, ते 3 वेळा उसवून फिटिंग मारली. फायनली ते काल झालं, तरी पण ते परत आलं माझ्याकडे. तर ते का आलं मी त्याचं कारण तुम्हाला सांगते थोड्या वेळाने. बघा मी याला जॉईंट मारलेलं आहे, बघा बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसत असेल बघा. आणि मेन म्हणजे काय ना, याला इंटरलॉक पण केलेला होता, पण तो इंटरलॉक मला कापडासाठी काढावा लागलेला आहे. हे बघा दोघं बाजूने आणि मागच्या हुकाचे बघू शकता तुम्ही, मागच्या हुकाचे हे बघा मागच्या हुकाचे. आणि दोरी बघा किती छोटी केलेली आहे, बघू शकता तुम्ही किती छोटीशी दोरी आहे. आणि त्यांना त्यांचं माप आहे 40चं, उंची आहे 14.5 आणि हात 5.5-6चे त्यांचे. आणि दुसरी गोष्ट, फायनली ते ब्लाऊज कंप्लीट केलं मी कसंही करून. आणि हे आई होती, आय पण मी टाईट केले, शिलाई मारली. तर बघा आता एक गंमत काय झाली. हे बघा आता हुकाकडची पट्टी निघाली. हे परत काल आलं माझ्याकडे आणि ते जे कस्टमर होतं ते कस्टमर म्हणालं की ताई म्हणे तुम्ही इथे शिलाई नाही मारली. मला असा राग आला ना, खरंच सांगते की म्हटलं एक ब्लाऊज आहे आणि म्हणजे उसव धड उसव धड करण्यामध्येच टाईम जातो आहे माझा. तर झालं आता फायनली ब्लाऊज, फक्त शिलाई मारायची आहे. तर तुम्ही रेडीमेड ब्लाऊज घेत असणार ना तर काळजीपूर्वक घ्या. काळजीपूर्वक घ्या म्हणजे आपली फिटिंग वगैरे घरी घालून बघा, घरी बसतं की नाही बसतं बरोबर. कारण काय होतं ना, आपल्याला इमर्जन्सीमध्ये खूप प्रॉब्लेम येतो. माझ्यासोबत झालेली ही घटना, त्यामुळे मी आता रेडिमेड ब्लाऊज घ्यायचं बंद केलेलं आहे. मी पण दिवाळीला घेतलेलं होतं रेडिमेड ब्लाऊज आणि ऐन दिवाळीच्या दिवशी मला घालायचं होतं ते ब्लाऊज, बसतच नव्हतं. हा जो हात आहे ना हा घुसतच नव्हता माझा आणि जागा फक्त थोडीशीच होती त्याला. आता मला पेच पडलेला होता ऐन वेळेवर काय करायचं, म्हणून मला दुसरी साडी नेसावी लागली आणि दुसरा ब्लाऊज घालावं लागलं. आता तुम्हाला सांगते हे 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 ब्लाऊज आहे, मी तुम्हाला ते दाखवलं होतं, काचपटणाला केलेलं आहे. तर बघू शकतात ब्लाऊज खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे ब्लाऊज, बघू शकतात तुम्ही, खूप सुंदर आहे ब्लाऊज. इतकं सुंदर आहे ना तुम्हाला काय सांगू, इतकं सुंदर आहे ना ब्लाऊज, तुम्हाला काय सांगू, खूप सुंदर आहे ब्लाऊज. बघू शकतात डिझाईन किती भारी दिलेली आहे त्यांनी. पण त्यांनी काय केलं ना, हा जो कपडा आहे ना हा चाळीसच्या मापाला बिलकुल होणार नाही, ना अडतीसच्या मापाला होईल ना 40च्या मापाला होईल. बघू शकता मी आज हे ब्लाऊज पुन्हा 5 तास धरून बसलेले. हे बघा इथं जॉईंट मारला, इथं जॉईंटला कपडा कमी पडत होता तर साईडला मी खाली जॉईंट मारला, तेव्हा तो खाली जॉईंट घेतला. परत योगपट्टीला जॉईंट मारला, बघू शकता तुम्ही योगपट्टीला पण जॉईंट मारलेला, बघू शकता. ब्लाऊज मला पण खूप छान आहे, खूप छान आवडलं आहे मला. तर म्हणजे ह्याच कस्टमरचे ते पण ह्याच कस्टमरचे असे यांचे माझ्याकडे 2-3 ब्लाऊज होते. तर बघू शकतात तुम्ही, बघू शकता ब्लाऊज खूप छान आहे. पण ते असे म्हणजे खूप कमी कपडा निघाला त्यांचा, खूपच कमी कपडा निघाला. आणि तुम्हाला अजून एक दाखवते मी. आणि त्याच ब्लाऊजवरची ही साडी आहे, बघू शकता त्याच ब्लाऊजवरची ही साडी आहे. मला हिला फॉल फिटिंग करायची आत्ताचे आत्ता, कारण हे जे कस्टमर हे रात्री 10, 10:30पर्यंत येणार आहे. तर मला पूर्ण टोटली त्यांना करून द्यायचं आहे, कारण त्यांची उद्या सकाळची ट्रेन आहे. तर त्यांना मला कसंही करून आज पूर्ण कम्प्लिटली करून द्यायचं आहे. हे सगळं आपलं झालेलं आहे, आता फक्त याला फिटिंग मारायची आहे, हात शिलाई करायची कमरेला, त्यांना घालून बघायला लावायचे आहे मला. जर काही प्रॉब्लेम आला म्हणजे ऐन वेळेवर काही तकलीफ झाली नाही पाहिजे कस्टमरला. आणि ब्लाऊजचा ते जळगावला. आणि दुसरी गोष्ट, आता काही पण साडी मला मला फॉल फिटिंग करायची आहे. तर बघू आता काय होतं काय नाही. आणि हे ब्लाऊज झाल्यावर मला अजून शिवायचे आहे ब्लाऊज. तर बघू आता काय करायचं आहे काय नाही. तर बघते आता, चाललं आहे माझं पण हळूहळू हळूहळू हळू. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला हेच सांगते की तुम्ही जर रेडीमेड ब्लाऊज घेत असणार ना, तर बघून घ्या, फिटिंग बघा तुम्ही त्याची, तुम्हाला किती मापाचं लागतं त्याच्या 1 इंच जास्त सांगा त्यांना. समजा तुम्हाला 38 माप लागतं, तुम्ही 40 इंचाचं सांगा त्यांना, असं करा. पण मी सांगते तुम्हाला, कप्सवाला तर बिलकुल घेऊ नका, बिलकुल घेऊ नका. कारण मी स्वतः घेऊन फसलेले कप्सवाला रेडीमेड ब्लाऊज, ते आपल्या कप्सला व्यवस्थित बसत नाही तो कप्स, आणि तो सिंगल कापडामध्ये टाकलेला असतो, त्यामुळे तो बसत नाही. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जितकं शेअर होईल तितकं शेअर करा. तो उद्या किंवा परवा आपण परत भेटू नवीन व्हिडिओसोबत. तर तिथपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ.